नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे काळ्या मांजराचे डोळे. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. कोकणातील आडखोल नावाचं एक लहानसं गाव समुद्र किनाऱ्याच्या जवळ वसलेलं होतं. डोंगराच्या कुशीत लपलेलं, नारळी पोफळीच्या बागांनी वेढलेलं हे गाव बाहेरून आल्हाददायक वाटत असलं तरी तिथे एक गूढ भयकथा अनेक पिढ्यांपासून सांगितली जात होती. ती कथा होती काळ्या मांजऱ्याच्या डोळ्यांची. गावातील लोक सांगायचे की रात्रीच्या वेळी गावात एक काळी मांजर दिसायची. तिचे डोळे इतके चमकदार आणि मोठे होते की कोणी त्या डोळ्यात पाहायचा तो काही दिवसातच आजारी पडायचा. काही लोक वेडसर झाले, काहींना ताप भरला तर काही जण झपाटल्यासारखे वागू लागले. हळूहळू गावकऱ्यांनी त्या मांजराला भूती मांजर किंवा भूतिया मांजर म्हणून ओळखायला सुरुवात केली. त्या मांजराच्या डोळ्यात पाहू नका असे लोक नेहमी सांगायचे, पण हा इशारा न पाळणाऱ्यांना त्याची किंमत चुकवावीच लागत असे. अमोल, एक तरुण छायाचित्रकार, अशा गूढ कथा ऐकायला आणि तपासायला आवडायचं. त्याला या मांजराच्या रहस्याबद्दल कळलं आणि त्याने ठरवलं की तो स्वतः जाऊन हे सत्य जाणून घेईल. कसली मांजर, अंधश्रद्धा आहे, अमोलने गावकऱ्यांना हसत उत्तर दिलं. अरे, आम्ही असंच काही सांगत नाही. पाहायचं असेल तर स्वतः पहा, पण जपून राहा. गावातील एका वृद्धाने त्याला इशारा दिला. अमोल आणि त्याचा मित्र विक्रम संध्याकाळी कॅमेरा घेऊन त्या मांजराचा शोध घेण्यासाठी गावाबाहेर पडले. सायंकाळ होताच जंगलाचा रस्ता अंधारलेला वाटू लागला. अचानक एका जुन्या झाडाच्या सावलीत त्यांना एक काळी आकृती दिसली. एक मोठी काळी मांजर. तिचे डोळे लांबूनही चमकत होते. अमोलने तिला कॅमेऱ्यात पकडायचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत ती झपकन गायब झाली. अरे, काहीतरी विचित्र आहे, विक्रम म्हणाला. त्या रात्री अमोलच्या डोळ्याला झोप लागली नाही. त्याला विचित्र स्वप्न पडत होती. एका काळ्या मांजराचे मोठे डोळे त्याच्याकडे रोखून पाहत होते. तो झटकन उठला. घामाने भिजलेला होता. पण सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे त्याच्या खिडकीच्या बाहेर दोन मोठे चमकदार डोळे त्याच्याकडेच पाहत होते. तो किंचाळला आणि मागे पडला. तेवढ्यात ते डोळे अचानक गायब झाले. काय झालं? विक्रमने विचारलं. ती ती इथे होती. ती मांजर माझ्या खिडकीबाहेर होती.
त्या रात्रीपासून अमोलच्या शरीरावर विचित्र खुणा दिसायला लागल्या. तो जास्त थकलेला वाटू लागला आणि सतत भयानक स्वप्न पडायला लागली. गावात एक अनुभवी तांत्रिक होता, बाबा गंगाधर. त्याच्याकडे अनेक लोक आपल्या समस्या घेऊन जायचे. अमोल आणि विक्रमने त्याला ही संपूर्ण हकीकत सांगितली.
ती फक्त साधी मांजर नाही,
बाबा गंगाधर म्हणाले.
ती एक शापित आत्मा आहे.
कसला आत्मा? अमोलने विचारलं. बाबा गंगाधराने सांगितलं
की अनेक वर्षापूर्वी एका विधवा स्त्रीला गावातून हाकलून दिलं गेलं होतं. तिला भूतबाधा असल्याचा आरोप केला गेला होता. ती जंगलात गेली आणि तिथेच ती मरण पावली. मृत्यूपूर्वी तिने शपथ घेतली होती,
मी पुन्हा येईन. माझ्या डोळ्यात पाहिलं की मरण निश्चित.
आणि काही दिवसातच त्या जंगलात एक काळी मांजर दिसू लागली. तिच्या डोळ्यात तेच क्रोधाने भरलेलं तेज होतं. बाबा गंगाधरने ठरवलं की त्या मांजराला गुप्त विधी करून शांत करायचं. एका अमावस्येच्या रात्री तो अमोल आणि काही गावकरी जंगलात गेले. त्यांनी एक तांत्रिक चौकट तयार केली आणि मंत्रोच्चार सुरू केले. रात्री 12 वाजता अचानक ती मांजर त्यांच्यासमोर आली. तिचे डोळे अग्नीसारखे लालसर चमकत होते.
ती येत आहे,
बाबा गंगाधर म्हणाला. त्याने मंत्राचा जोर अजून वाढवला. मांजर वेगाने हालू लागली. तिच्या भोवती काळ्या सावल्या दिसू लागल्या. अचानक तिने जोरात किंकाळी फोडली आणि वाऱ्यासारखी गरगर फिरू हवेत विरून गेली. मंत्राच्या प्रभावामुळे मांजर वेदनांनी विव्हळू लागली आणि एक मोठा स्फोट झाला. सर्व शांत. मांजर नाहीशी झाली. झालं का सगळं संपलं? विक्रमने विचारलं. पण त्या क्षणी बाबा गंगाधर जमिनीवर कोसळला. त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती आणि दुसऱ्या क्षणी तो गायब झाला. बाबा गंगाधर हे कधीच परत आले नाहीत. गावकऱ्यांनी त्याच्या आत्म्याची शांती मिळावी म्हणून विधी केले, पण कुणालाही तो सापडला नाही. अमोल आणि विक्रम गाव सोडून परतले, पण काही महिने गेल्यावर विक्रमला एका जंगलात तेच लालसर डोळे पुन्हा दिसले. मग ते खरंच संपलं होतं का? की कदाचित नाही. जर तुम्ही कधी रात्री जंगलात असाल आणि जर दोन चमकदार डोळे तुमच्याकडे पाहताना दिसले, तर ते त्या काळ्या मांजराचे असतील की त्या आत्म्याचे? सावध रहा. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.